सोलापुरात एका निर्दयी बापानं दारूच्या नशेत आपल्या पाच वर्षीय मुलीला रेल्वेखाली ढकलून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. हे पाहून बापानं देखील मालगाडीखाली येत जीव देण्याचा प्रयत्न केला. यात तो जखमी झाला आहे. शिवानी उमेश चव्हाण असं मृत चिमुकलीचं नाव आहे. ही घटना गुरुवार चार सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कुर्डुवाडी स्थानकात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवानी उमेश चव्हाण व वडील उमेश विश्वनाथ चव्हाण दोघे राहणार तलमोडे तांडा, उमरगा, जिल्हा धाराशिव हे दोघेही तलमोडे तांडा येथे जात होते. ते कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवर आले असता अपडाऊनवरून जाणाऱ्या मालगाडीखाली वडिलांनी मुलीस ढकललं आणि स्वतःही मालगाडीखाली जाण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजमध्ये निदर्शनास आलं. गृहकलहातून मुलीला संपवल्याचं व स्वतः जीव देण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबत ज्ञानेश तुळशीदास राऊत, राहणार R P F barrack Kurduwadi यांनी फिर्याद दिली. त्यावरून वडील उमेश विश्वनाथ चव्हाण यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हे दुर्दैवी कृत्य वडिलानं दारूच्या नशेत केल्याचं तपासणीत समोर आलं आहे.